नमस्कार, आज आपण गणेश चतुर्थीच्या निमित्ताने इन्स्टंट होणारे स्वादिष्ट असे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहोत. तर मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम एका कढईमध्ये 1 चमचा तूप गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर तूप एकदम न घालता आपण थोडं थोडं तूप घालून हे पीठ भाजवून घेणार आहोत. शक्यतो इथे मी तुपाचा वापर कमीच करणार आहे. तर आता 1 चमचा तूप टाकून हे पीठ आपण साधारणपणे 10 ते 12 मिनिटं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता 5 ते 7 मिनिटांनंतर पीठ भाजून झाल्यानंतर यामध्ये मी परत पुन्हा 1 चमचा तूप टाकते आहे आणि परत हे पीठ आपल्याला 10 मिनिटं कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. हे पीठ भाजत असताना कमीच गॅसवर भाजा, म्हणजे एकसारखं सगळं छान भाजलं जाईल. आता तुम्ही व्हिडिओत बघू शकतात, मला बरोबर इथे 15 मिनिटं लागलेत भाजायला पीठ आणि छान असं पीठ भाजून तयार झालं आहे. तर आता हे पीठ आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. पीठ थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेलं पीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर त्याच वाटीने मी अर्धा वाटी मिल्क पावडर टाकून घेते आणि पाऊण वाटी गूळ बारीक कापून घेतला आहे तो पण टाकून घ्यायचा आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, पण हे पाऊण वाटी गूळ हा अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर आता हे सर्व जाडसर असं मिक्सरला दळून घ्यायचं आहे. तर मिक्सरला दळून झाल्यानंतर यामध्ये मी भाजून घेतलेली खसखस आणि बदामाचे काप टाकून घेते आहे. वेलची आणि जायफळची पूड टाकून घ्यायची आणि सर्व मिक्स असं करून घ्यायचं आहे. आता सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण दुधाचा हपका देणार आहोत. तर इथे साधारणपणे छोटे 9 चमचे मी दूध टाकून घेतलं आहे. तर इथे तुम्ही दुधाऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता, म्हणजे आपले मोदक छान असे बनवून होतात. एकदम दूध नाही टाकायचे, थोडं थोडं करून दूध टाकून घ्यायचं आणि छान हे पीठ व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने सर्व पीठ हे मिक्स करते आहे. तर आता पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मोदकच्या मोडला तूप लावून घ्यायचं आणि मोदक बनवून घ्यायचे आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मोदकाचं सारण तुम्ही मोडला टाकून घ्या आणि मोदक तयार करून घ्यायचे आहे. अगदी पटकन आणि झटपट होत आहे मोदक आणि खायलाही खूप खूप चविष्ट लागतात. तर मागून सुद्धा व्यवस्थित हे पीठ आपण भरून घ्यायचं आहे आणि मोदक बनवून घ्यायचं आहे.
तर तयार झाला आपला इथे छान असा मोदक. तुम्ही बघू शकता अगदी छान असा बनवून तयार होतो. तर एक वाटी पिठामध्ये साधारणपणे 11-12 मोदक बनवून तयार होतात. तर आपला मोदक तयार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व मोदक हे बनवून घेते. तर इथे मोदक माझे बनवून तयार आहेत. हे मोदक तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.